काय किंमत बैलाची आहे?
एक दहा.
किती?
एक लाख दहा.
एक लाख दहा हजार रुपये. दादा कसं आहे?
दहा दात कर दात.
कर जाते कामाला?
कामाला दोन खांदी कंप्लीट आहे.
दोन्ही कंप्लीट आहे. पुढे घ्या थोडं. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे, दोन्ही काही कंप्लीट आहे, कामाला चालू आहे, बघू शकता. एक नंबर आहे कामाला, फुल गॅरंटी कामाची. कामाची गॅरंटी मारायची.
मारायच्या हाणाची कामाची सगळी गॅरंटी आहे.
नाव काय?
कृष्णा शेळके.
तुम्ही सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव चोवीस नव्याण्णव.
हा. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. कोणाला लागत असेल मला संपर्क करा. हिची किंमत आहे?
त्याची पंचेचाळीस हजार.
पंचवीस हजार. अं, किती दाते हा? सहा दाते. कामाला कसं आहे? ओके. हिची किंमत आहे सांगायला?
हा.
किंमत आहे बैलांची या? नऊ हजार. किती दाते आहे?
सहा दात का?
कामाला कसे? कम्प्लीट आहे. दोन्ही कांदे. पुढे गेला, पुढे या ना बैलांचे. इकडे या वाटलं. काय ना आपलं?
नवनाथ नवले.
कोण सांगा, फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस एकोणतीस त्र्याण्णव.
हं? बघा मित्रांनो, एक मोबाईल जोड आहे, लागेल कॉन्टॅक्ट करा. हिची किंमत आहे?
यांची पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. किती जाते हा?
बैल झाले.
बैल झालेले. कामाला कसे आहे?
कामाला ओके.
कामाला ओके, दोन्ही काय ओके. पुढे गेला तो. चाल, दोन्ही कांदे ओके, चालेल, एक नंबर आहे. कामाला चालू आहे सर्व. आणि मला गॅरंटी पूर्ण?
पूर्ण गॅरंटी, बाय माणसं सुद्धा गॅरंटी.
फायनल किती होईल? लास्ट फायनल किती होईल?
फायनल नव्वद.
नव्वद लावून जाईल. चालते.
बरं.
किती किंमत आहे भैया?
यांची पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. दादा कसं आहे हाताला?
करतात आवरी.
थोडंसं पुढं घ्या.
इकडे इकडे.
कामाची नोट.
हा ना, माझी गॅरंटी पूर्ण. फायनल किती होईल?
फायनल ऐंशी लाख.
ऐंशी होईल फायनलला. बघा मित्रांनो, एक नंबर आहे, ऐंशी फायनल होऊन जाईल. मला असं ना संपर्क करा तुम्ही.
अं, काय केलं बैलाची आहे?
पंचावन्न हजार.
पंच्याण्णव. दाताला कसं आहे? दाताला
सहा दोन
दोन दाताला आहे का? कामाला कसं आहे?
सात.
सर्व कामाला चालू आहे. कुठले आपण?
शिरेगाव.
शिरेगाव. फोन सांगा, फोन नंबर.
अठ्ठ्याण्णव तेवीस ब्याऐंशी एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
हम्म? बघा मित्रांनो, एक नंबर बैल जोड आहे. लागेल कॉन्टॅक्ट करा. काय केलं बैलांची या किंमत काय बैलांची? पंच्याऐंशी हजार. किती जाती आहे? होईल. कामाला कसं आहे? चालू आहे कामाला, गॅरंटेड आहे. माल आणि गॅरंटी सर्व. कुठले आपण? फोन नंबर सांगा बरं काका, फोन नंबर सांगा.
हा, त्र्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो सहा चौवेचाळीस अठरा.
हा, बघा मित्रांनो, एक नंबर बैल जोड आहे. तुम्हाला लागत असेल तर, कोणाला लागत असेल त्यांना संपर्क करा. याची किंमत काय आहे? किंमत याच्यावाली किती? पंचवीस हजार रुपये. किती जाती आहे?
आता ती
आजच आहे का? अं, काय चालू आहे? गाडी टांग्या चालू आहे फक्त. थोडं घ्या. वासरू आहे, टांग्या चालू आहे. कुठले आपण? फोन सांगा, फोन नंबर.
त्र्याण्णव एकोणसाठ पंच्याऐंशी अडतीस पन्नास.